काय तुमचं पण एक
नाही, लवकर लवकर मारा, मोकळं व्हा.
आता
व्हा लवकर. ए, कोण आहे कोण आहे?
कोण आहे रे हे कोण आहे?
अरे कोण आहे कोण आहे कोण धरते? आईच्या गावात
कोण आहे रे तू?
मी
सुनबाई, चल निघ, चालायला लाग तर आता, आणि तू चल घरीच.
हा
आईला ह्या बी अंगाला दिसाना, त्या बी अंगाला दिसाना, गावाची येणं झाले काय माहितीला येईना बी. बाई माणसाचं कामच असं असते अर्धवट. एक तो चौकात थांबलोय, चार लोक लगेच विचारतात, अरे मारदा काय काम काढलं, एकटा इकडं काय करतोय. सतरा जणांना तोंड द्यावं लागत त्यात.
इथं कुठे थांबले तुम्ही?
इथं कुठं थांबलोय म्हणजे काय लवकर येणं बिणं आहे का नाही?
लवकर येऊ नाही येऊ, पण इथं रोडच्या मध्ये थांबायची काय गरज आहे?
हा आता सतरा जण येऊन मला विचारून गेल्यात.
मग कशाला थांबायचं ना इथं?
हा कश कशाला थांब, हा टाकीजवळच थांबलो होतो, टाकी पशीच थांबलो होतो.
टाकीजवळ सांगितले आणि स्वतः इथं थांबल्यात. मग
तिथं ती शेवंता काकू आले ना तिथं, आणि म्हणे ती, अरे रंगा माझं एवढे ना दळण गिरणी टाक. गेलो.
दळण टाकायला, मग आता दळण तर टाकलं ना त्यांचं.
हा मग हा त्याचं दळण टाकलं.
पण तुम्ही इथं का थांबलेत आता?
मी
रोडच्या मध्येच थांबले, तुम्हाला काय वाटत नाही का?
अरे थांबलोय, पण लोकांना एवढं बा असं कळायला नाही पाहिजे ना की
आता दोघ जण उभे राहिले नाही कळणार का?
अहो कसं असतंय, चोर जर पोलीस चौकीपाशीच येऊन थांबला तर पोलीस चौकीत चोराला शोधित नाही, चो पोलीस बाहेर शोधित, चौकीत चोराला शोधित नाही.
हा शाबाश.
ते जरा आयडिया असती.
आता इथं माणसं आजूबाजूला बघतीन का राहतीन आपल्याला?
हा बघते, पण कसं होत, चालता चालता भेट झाली, बोलणं झालं असं म्हणून सोडून देते ना, आलं लक्षात?
हा
हा हा मी काय म्हणतो, मी पुढं जातो, सशासारखा टुनुक टुनुक उड्या हाणीत जातो, तुम्ही कासवासारखं मागून या.
झाली का भेट? मग आता जायचं का मग? हम्म
हो म्हणजे ये लवकरच या जरा, पण माग माग या.
एवढं हळू येऊ होय? हा
हा गासाच्या वरती
बर हा चालतंय.
आलं लक्षात?
आलं आता, जाऊ पळा.
जाऊ का? हम्म लवकर या बा.
हा जा की आता जरा.
लई दिवसान मिळाला मोका, जवळ ये ना घडी, ये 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 ना लवकर. हा अयो हायला पाय जमा बाई फिट बांधलाय, गाठण बी सुटाना. हे असे आई टायमिंगला आहे ना काम लय खोळामच्यात.
ऐक.
हे मी काय म्हणतो, पटकन सोडा ना हे गाठण पायजमाची सुटाना.
काय काय? अरे तुम्हाला काही लगेच नसतं.
तसं नाही, मला काचायला लागलाय तो पायजमा म्हणून म्हणलं.
बरं तुम्हाला घरी नाही नीट बांधता आला का मग? आधीच तासभर उशिरा या, हा दुसऱ्याने वाट बघत थांबायचं आणि तुम्ही
हा कसं तुमचं लग्न झालंय, तुम्हाला एक नवरा आहे, तुम्ही कसं डबल इंजिन वाले आहे, तसं आमचं लगीन झालं नाही, आम्हाला इंजिन नाही आणि मोटार नाही, न धड नाही.
हम्म काय नाही डबल बिबल, आमचा नवरा काही धड नाही. नाही.
नाही, मला बी वाटलंच होतं बरं का, ते दिसाय नुसतं वरून इंजिन आहे पण त्यात ना डिझेल आहे ना पेट्रोल आहे, त्याचं इंधनच वाटा मला त्याच्या आतमध्ये. उठत नसेल येईल का इंजिन चालू होत नसेल.
हम्म.
नाही आहे ना इंजिन चांगलं,
मग तुम्ही गप्प बसा आता जरा, थांबा.
गप नाही
हम्म.
त्याच्यासाठी आलो ते करू ना.
गप्पा मारायला आले, मारा ना मग गप्पा.
आईची गाण खायची गप्पा. माया बाप जर आला ना लय तडकीत आहे मला. माया बापाला उलशी कानो खा कळून दिलेलं नाहीये. पण तुमच्या घरचं जर कुणी आलं तर आई घातली उघडं नागडं करून हाणते ना आपल्याला.
आणि असं बघितलं मग कसं हाणत्यान?
ऐका ना, तेच म्हणतो मी, साडी काढू नका, आपलं साडीवरतीच काम हाणू दादन. तुम्ही ऐका ना जरा मग. हा
तुम्हाला काही दुसरं काम नाही का हो?
दुसरं काय, तुम्ही तुम्ही माझ्या डोक्यात एकाच असतंय फक्त दे दानादन.
तेवढंच काय असतंय.
लय मोठ्या मोठ्या लोकांनी सांगितलं रे बा, केले नाही होत आहे आधी केलंच पाहिजे.
हा मग त्या त्याच्या आधी लगीन करा ना माझ्या बरोबर.
हा
लगीन करणार आहे ना माझ्या बरोबर?
तुमचं झालंय ना लगीन एकदा. हा नाही आवडत मान्य आहे, हळूहळू मी तर म्हणतो आपलं पोर राहिलं का मग करू ना, आपलं पोर राहिलं का आपण लगीन करू.
पण मला नाही माझा नवरा आवडत ना. हम्म. आणि आणि माझ्या नवऱ्याने तिकडे म्हणल्यावर कोणाचं पोरग हे?
हा अहो रंगावरून कळा ते कोणाचं आहे, या रंगाचंच असणार. हा तुम्ही थांबायचं नाही, पोराची सोय करू आपण.
थांबा की जरा तुम्ही.
हा? ज्याच्यासाठी आलोय ना ते करू आपण.
हा थांबा की तुम्ही जरा.
काय थांबू, कशासाठी आलोय आपण?
मग कशासाठी आलो गप्पा मारायला आलो ना जरा.
हा मला चल चल म्हणे पार टाकीपाशी ये म्हणे, इकडे येन, रातचं येन, इकडे भेटन. हा नुसतं भेटायचं. हा
हा मग मला मला ना गप्पा मारायला आवडत तुमच्या बरोबर.
आणि मला ना वेगळंच माराय आवडते.
काय तुमचं पण एक
नाही लवकर लवकर मारा, मोकळं व्हा
आता
लवकर.
हा पाठवा कोणाला तर मग मी पाठवून देईन आल्यावर तुम्ही. हा
नाही
कोण आहेत रे हे? हा
थांब जरा वाईस.
जरा
ए कोण आहे, कोण आहे, अरे कोण आहे, कोण आहे, कोण धरते?
कोण आहेत रे हे? हे कोण आहे?
कोण आहे रे तू?
मी
सुनबाई काय आहे?
नाही कुठं काय काय नाही.
हा आणि ही काय बघतोय मी?
हा
तू कोण आहेस रे?
को- कोण आहे मग?
हा
गुरं चाराय आलो होतो इथं.
आणि गु गुराचाराला हित आहे का?
हाय त्या
हिच्या अंगावर काय झोपला होतास तू?
ब- हा.
हात मुरगाळलाय त्यांचा, तो नीट करत होतो.
हात मुरगळल्यावर का असं पालतं पडतात काय?
आ- पालथ पायगा सरला असेल चुकत.
हा हा, कुठं राहतो रे तू?
हा तू कुठं राहतो मग तुम्हाला काय करायचंय?
कुठं राहतो? त्या गल्लीतला दिसतच वाटतो तू.
का कोणती गल्लीने बोळी बिळी तुम्ही?
देईन का एक झनाटा चांगला मग तुला.
गल्लीतच राहतोय मी तिथं, पण नाही ना मी पाय हात मुरगाळला म्हणून आलो होतो.
आणि मग
हा अहो माझ्या हातात चमक निघली होती ना, मग ते असं जरा हे ओढून काढत होते.
काय हा तुझ्या आईचा फोन हिथंच होता, आत्ता मी कट केलाय.
हा.
हा चालू ठेवायचा होता का फोन?
तो ज्या आईला कळल्यावर मग काय वाटन येडी.
ते मी बघन. आणि तू खाली झोपलेली आहे, त्याच्यावर त्यानं जो माणूस आहे वेगळा पांढरा दिसतोय, मी बघतोय कोण आहे.
नाही मी बसलेले होते, ते माझ्या अशा हात हे करत होते.
मग का तोंड झाकून पडतो का?
मी येऊ का? जातो.
कुठे जातो?
गुरु माय माय गुरं जाते ना तिकडे शेतात.
कुठं जातो?
हा मी येतो ना.
आणि सुनबाई ही नखरे वेगळेच दिसतात बरं का मला.
हा.
अहो नखरं नाहीये काही नाहीये, तुम डोळ्याला जे दिसन त्यांना विश्वास विश्वास नका ठेवू.
नाही.
त्यांचा हात मुरगाळा म्हणून मी आपला हात.
हा.
अरे हात मुरगाळ्याला मला कळतं, नको शहाणपणा शिकवू तू.
तुम्हाला काय शेत कळत आहे का?
हा हा काय म्हणला? दिग एक थोबाडीत चांगलं तुझ्या. मग
तुम्हाला शेतातलं काय कळत नाही हो.
मला मला कळत नाही, तुला नाही कळतंय का? होय
अहो शीत त्यांना विचारा ना.
अहो तसं काय नाही मामा खरंच.
मग का आहे?
अहो माझा हात ते असं चमक भरलेला ना, ते कसं चमक काढत होते.
सोनबाई माझ्या डोळ्यात माती घालू नकोस तू. पोराला जर कळलं ना एका क्षणात तुला घरी पाठवून देईल. मग चल निघ, चालायला लाग तर आता. आणि तू चल घरीच, ही तर काय झकमारी करायची नाही, चल आपल्या घरी.
हा. हम्म.
आईचा फोन येऊ दे परत तुझ्या, मग सगळं सांगतो का नाही.
अहो मामा खरंच तसं काय नाही.
चल पुढं, मला शिकवती.